नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिवमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक डीसीसी बँक या बँकेमध्ये आलेलो आहोत. या बँकेमध्ये पडत्या काळामध्ये बँक सावरण्याचं काम सध्या होत आहे. वारंवार बैठका होत आहेत. या मागच्या 4 तारखेला एक बैठक झाली याच बँकेमध्ये. एकाच दिवशी 82 लाख रुपये जमा करण्याचं काम आणि बँक पूर्वपदावर आणण्याचं काम या बँकेमध्ये झपाट्यानं चालू आहे. आपल्यासोबत आज या बँकेचे चेअरमन आहेत बापूरावजी पाटील साहेब. आपण त्यांना विचारूया, पूर्वपदावर बँक आणण्यासाठी आपल्या काय हालचाली आहेत आणि कशा पद्धतीनं काम चालू आहे, आपण विचारूया. पाटील साहेब, नेमकं आपल्या बँकेला आज किमान माझ्या अंदाजाप्रमाणे 10 ते 15 वर्ष फार बॅड दिवस, वाईट दिवस भोगावे लागले. आता तुम्ही चेअरमन झालात तेव्हापासून बऱ्यापैकी बँक जरा लेवलवर आहे. 400 कोटी रुपये लोकांचं देणं होतं, म्हणजे एफडी, ते बऱ्यापैकी एफडी तुम्ही दिलेले आहेत. थोड्याफार एफडी राहिलेले आहेत आणि बँक प्रगतीपथावर आणण्याचं काम चालू आहे. नेमकं आजची बैठक कशाची होती?
आज आम्ही आमच्या सर्व स्टाफना बोलून की भविष्यात बँकेला पूर्वावस्थेत आणण्यासाठी जे काय कामं करायचे आहेत हे वाटून दिलो. त्यांच्यासमोर टार्गेट दिलो की बाबा आपल्याला वैयक्तिक सभासद किती करून घ्यावं लागतील की जेणेकरून आपल्याकडं सभासदचे कॅपिटल तयार होईल आणि शासनाकडे मागण्यासाठी आपल्याला मार्ग मोकळा होईल, ह्या हिशोबानं आपण प्रयत्न करतो. त्यानिमित्तानं असं ठरलं की येणाऱ्या काळात आपल्याला 4 लाख शेअर्स घ्यावं लागतील वैयक्तिक, की ज्याची किंमत एका शेअर्सची 5,000 रुपये आहे. त्याच्यातून आपण 200 कोटी उभा करावं व त्याच्यातून बँक पूर्वावस्थेत येईल की जेणेकरून प्रत्येक काउंटर चालू होतील व हे जे शेतकऱ्याची जे बँक आहे ह्याला आपण मग हे देऊ शकतो की ताकद देऊ शकू की भविष्यात कुठल्याही शेतकऱ्याला कुठल्याही क्षणी आपण कर्ज वाटप करू शकू.
मध्यंतरी पाटील साहेब आले होते, सहकार क्षेत्राचे सचिव. त्यांनी आवाहन केलं, एका दिवशीमध्ये तुमच्या संचालक बॉडीसह 82 लाख रुपये जमा करण्याचं काम झालं. काही संस्थेनं आवाहन केलं आणि त्या माध्यमातून पैसे जमा झाले, जमा आहेत. आता तुम्ही चेअरमन म्हणून कशा पद्धतीनं आवाहन कराल की अधिक रक्कम अजून बँकेमध्ये जमा होईल?
आज आपण जे संतोष पाटील आल्या दिवशी जे 82 लाख रुपये आपण जमा केलो, ह्या जिल्ह्याच्या ह्याच्यात एवढी पोटेन्शियल ताकद आहे की त्यांनी कुठल्याही पद्धतीनं हे सहकार वाचवण्यासाठी ते लोक डिपॉझिट करायला तयार आहेत. फक्त आम्ही कमी पडतो असं मी आज सांगतो तुम्हाला की त्यांच्यापर्यंत आम्ही जाऊ शकत नाही. त्यांच्यापर्यंत आता जाण्याचं आपण ठरवलं आणि त्याच्यातून आम्ही हे निर्माण करून दाखवू.
तुम्ही कमी पडला नाहीत, कारण तुमचं सुद्धा 5 लाखाचं डिपॉझिट मी पाहिलं गेलंय.
नाही नाही, तो विषय नाही, तो 5 लाख रुपये वैयक्तिक देऊन फायदा नाही, कारण 2 लाख शेअर्स विकून आपल्याला तिथं 200 कोटी निर्माण करणं हा का सोपं काम नाही आहे.
अशा पद्धतीने
हे विश्वास निर्माण करण्यासाठी पहिल्यांदा आम्ही डिपॉझिट दिलो, अजूनही द्यायला तयार आहोत. आता आम्ही प्रत्येक संचालकानं 2-2 हजार शेअर्स गोळा करायचं आज ठरवलं आणि प्रत्येक कर्मचाऱ्यानेही आज ठरवलं आहे की 1000 शेअर्स त्यांनी गोळा करतील आणि सेक्रेटरीनेही आज ठरवलं आहे की प्रत्येक सेक्रेटरीने 1000 शेअर्स गोळा करतील. ह्या रूपानं आमच्याकडं 2 लाख शेअर्स गोळा व्हायचं एक महिन्यात मनोत्सव आहे.
आपल्या बँकेच्या मध्यंतरी बऱ्याचशा राजकीय लोकांनी कर्ज घेतलेले, घेतलेले कर्ज वेळेत फेडलेले नाही, त्याची वसुली आपण चेअरमन म्हणून कशा पद्धतीने करण्याचा नियोजन केलेलं आहे?
आम्ही त्याच्यात म्हणजे खूप काय प्रयत्न करत आहात, त्याच्यात आम्हाला सहकार्य मिळत नाही, तरी आता कोर्टाचा अवलंब आम्ही केला.
बरं, आता सभासद जे आहेत हे सर्वसामान्य छोटे मोठे म्हणजे वैयक्तिक सभासद सुद्धा करता येणार आहेत का?
हो, वैयक्तिक सभासदसाठीच हा स्कीम आहे.
बर.
वैयक्तिक सभासदसाठी त्यांच्यासाठी मतदारसंघही निर्माण केला आहे. भविष्यात त्यांना मतदान करायचाही अधिकार मिळेल, त्यांचा प्रतिनिधी पाठवायचा अधिकार आहे.
बर
हेही म्हणजे बायलॉजमध्ये आम्ही हे बदल केला.
बर, आजच्या बैठकीमध्ये काय ठरलं तुमचं नेमकं?
हेच आजच्या बैठकीत आमच्या डायरेक्टर मंडळानं 2-2 हजार शेअर्स गोळा करायचं, कर्मचाऱ्यांना हजार हजार गोळा करायचं आणि सचिवांना हजार हजार करायचं.
बर बर
ह्या पद्धतीनं आम्ही 2 लाख शेअर्स गोळा करायचं ठरवलं.
बर, आता तुम्ही पूर्ण जिल्ह्याला काय आव्हान करणार चेअरमन म्हणून की या बँकेला पूर्वपदावर आणण्यासाठी तुम्ही काय आव्हान करणार?
एकमेव सहकाराचं राहिलेलं मेड वाचवण्यासाठी सगळ्यांनी आता हे एक हे समजून, आंदोलन समजून बाहेर पडावं व सहकार्य करावं व बँक वाचवावं.
आता मी मध्ये एक कर्मचाऱ्यांना एक प्रश्न विचारला होता की जी आपल्या बँकेला माझी बँक आहे आणि गोरगरिबांचे पैसे मी कर्ज स्वरूपाने घेतलेले आहेत, ती जर त्या माणसानं मनानं आणून भरले, इमानदारीने आणून भरले तर त्याचा सत्कार तुम्ही करणार आहेत का, असा मी त्यांना प्रश्न विचारला होता. तुम्ही चेअरमन म्हणून या लोकांसाठी काय नियोजन करणार आहे?
आम्ही जर त्यांनी मनानं येऊन जर करत असतील तर त्यांच्या घरी जाऊन आम्ही त्यांचा सत्कार करू, इथं बोलून नाही. पण त्यांनी मनानं मोठेपणा करून त्यांनी घेतलेलं कर्ज, गोरगरिबाचं जे पैसे आहे ते भरण्याचा मनोत्सव त्यांनी बाळायला पाहिजे, एवढी माझं आव्हान आहे.
बरं, आता ही पूर्वपदावर बँक आल्यानंतर पहिलं संस्थेला कर्ज दिलं होतं, दिलं जात होतं, सोसायट्यांना कर्ज दिलं जात होतं, काही छोट्या मोठ्या संस्था रजिस्ट्रेशन असलेल्या त्याला कर्ज दिलं जात होतं. त्या पद्धतीनं पुन्हा अजून बँक कार्यरत झाल्यानंतर काम करणार.
हो, बँकेचं पूर्वावस्था आल्यानंतर बँकेचं कामच ते आहे की आपल्याकडे जमलेलं डिपॉझिट आपण कर्ज रूपानं वाटप करायला पाहिजे. प्रत्येक ह्याचं एक एक हे आहे की बाबा त्यांना किती वाटप करायला पाहिजे, त्या पद्धतीने आम्ही ते करू.
आता एक शेवटचा प्रश्न आहे की ढोकीचं जे कारखाना आहे त्यांनी प्रत्येक वर्षाला काही रक्कम भरण्याचं नियोजन केलं होतं, ते प्रत्येक वर्षाला रक्कम भरायलेत का आणि 2024 ची रक्कम आलेली आहे का?
त्यांनी आजपर्यंत आमच्याकडे 16,600 कोटी भरले,
बर
16 कोटी भरलेत, सॉरी 16 कोटी त्यांनी भरलेत.
बर
आणि ते कारखाना चालू करण्यासाठी ते आम्ही त्यांचे PF असेल किंवा इलेक्ट्रिसिटी बिल असतील किंवा पाणीपट्टी असेल, हे सगळे भरण्यात गेलेत. पुढच्या वर्षीपासून ते पैसे बँकेला मिळतील आणि बँकेला ऊर्जा अवस्था प्राप्त होईल.
तुळजाभवानी कारखान्याची काय परिस्थिती आहे?
हो, त्यांनी परवा त्याचे पैसे भरलेले आहेत.
बर.
हो, एक सीझनचं त्यांनी पैसे भरलेले नाही.
बर, म्हणजे आता आपलं येणं किती आहे अंदाजे काय सांगता येईल का करेक्ट? आपल्या बँकेचं येणं किती आहे थकीत?
600 कोटी आहे.
येणं म्हणजे काही लोकांचं तुम्ही डिपॉझिट दिले असं आपल्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं, किमान 200 कोटी आम्ही डिपॉझिट लोकांना परत दिलं आणि आता 400 का 300 कोटी राहिलेत आणि ते देण्याचं सुद्धा नियोजन बँकेनं ठरवलेलं आहे असं सांगितलं आहे.
हो. हो हो हो, राहिले. हो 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 हो, आहे परिस्थिती.
अशी परिस्थिती.
तसं टप्प्याटप्प्यानं आम्ही ते 400 कोटी फेडू, नवीन ठेवी घेऊ आणि परत बँकेला आम्ही पूर्व अवस्थेत आणू.
किती दिवसात बँक पूर्वपथावर येईल काय अंदाज सांगता येईल का?
कमीत कमी माझ्या अंदाजानं 5 ते 6 महिने लागतील.
तर हे आहेत बापूरावजी पाटील साहेब, अत्यंत तळमळीनं काम करणारे आहेत. खरं पाहिलं तर माझा परिचय यांच्याशी मागील 10-15 वर्षापासून आहे, पण मी संपर्कात नसतो, फक्त मी कामावर लक्ष देतो. आणि बापूरावजी पाटील साहेब अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करतात आणि निश्चितच बँक येत्या दिपाळीपर्यंत खरंच दिपाळीच्या फटाकड्या याच बँकेच्या पुढे उडाव्या आणि गोरगरिबाची माऊली असणारी डीसीसी बँक पुन्हा पूर्वपदावर यावी, गोरगरिबाला न्याय मिळावा आणि घेतलेले गोरगरिबीचे पैसे सदसद विवेक बुद्धीनं जे राजकीय पुढाऱ्यांनी घेतलेले पैसे आहेत कर्ज स्वरूपाने ते परत करावे आणि आपलं वैभव या डीसीसी बँकेच्या माध्यमातून धाराशिवमध्ये प्राप्त करावं, एवढीच अपेक्षा चेअरमन साहेबांनी व्यक्त केलेली आहे. ज्यांनी पैसे भरले त्याच्या घरी जाऊन आम्ही सत्कार करू, पण ज्यांनी पैसे गोरगरिबाचे नाही भरले त्याला नियमाप्रमाणे कायदेशीर बाबीनं हे पैसे वसूल केले जातील असंही त्यांनी सांगितलं आहे. पण विनंती खडतर प्रवास यूट्यूब चॅनलची धाराशिवमधून अशी आहे की बँक उभा करण्यासाठी, धाराशिवचं वैभव उभा करण्यासाठी सर्वांनी या बँकेला सहकार्य करावं, स्वतःहून सभासद व्हावं आणि बँकेला सहकार्य करून बँक नवीन स्वरूपानं तयार व्हावी एवढीच अपेक्षा. बघूया येणाऱ्या काळामध्ये लोक कशा पद्धतीनं सहकार्य करतील ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असे समाज हिताचे, धाराशिवाच्या हिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.